राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय म्हणजे हा शिरोळच्या जनतेचा विजय आहे. शिरोळमधील तमाम माता भगिनींचा विजय आहे. शिरोळमधील सर्व जाती धर्मांचा विजय आहे. खरे तर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून मागील 5 वर्षात त्यांनी 1903 कोटी रुपयाचा निधी आणून या तालुक्याला गतीने पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं होतं. विरोधकांच्यावर कुठलाच मुद्दा नव्हता, परंतु केवळ यड्रावकरांचा द्वेष आणि त्यांना अपशकून करायचं म्हणून काही हटवादी आणि काही हलक्या मनाच्या लोकांनी या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरं जात यड्रावकरांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. परंतु शिरोळची जनता सुज्ञ आहे, त्यांनी या ठिकाणी आपल्या निकालातून ही निवडणूक जातीपातीच्या राजकारणावर चालत नाही, तर ती विकास कामावर चालते हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि यातमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचा मोठा विजय संपादित झाला. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 2019च्या निवडणुकीला सामोरे जाताना अनेक शब्द त्या ठिकाणी या लोकांना दिले होते. ते पूर्ण करताना त्यांनी जयसिंगपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि त्यांचं म्युझियम या ठिकाणी उभं केलं. त्याचबरोबर त्यांनी घोषित केलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आगमन देखील काही दिवसात या शहरामध्ये होणार आहे. आणि ज्याप्रमाणे शिवजयंतीची शिवप्रतिमेची आगमन झालं आणि शिवसृष्टी अवतरली होती जयसिंगपुरात, त्याचप्रमाणे येणाऱ्या काही दिवसात भीमसृष्टी आवडेल ह्या ठिकाणी अवतरेल आणि एक निळं वादळ जयसिंगपुरात निर्माण होईल. आणि या पुढच्या काळात देखील राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब सर्व जाती धर्मांना पुढे घेऊन जाऊन या तालुक्याचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतील. शिरोळ तालुक्यातील दाखवलेल्या जनतेने या प्रेमाबद्दल मी त्या जनतेचा मनापासून आभार आहे.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा.